नमस्कार, मी Astro Smita Giri. परवा एक वास्तू पाहायला मी गेले होते आणि त्या लोकांनी त्यांना काही येणारे प्रॉब्लेम मला सांगितले होते. मग वास्तू व्हिजिट ठरली आणि मी त्यांच्या घरी गेले. तेव्हा ते काय म्हणाले की वास्तुशास्त्राप्रमाणे आम्ही सगळ्या खोल्यांना रंग दिलेले आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडे रंगाचा काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, त्याच्यामध्ये बदल करायला आम्ही तयार आहोत म्हणून. मग असं अगोदरच सांगितलं असल्यामुळे मी माझी कल्पना करून घेतली होती की रंगसंगती एकदम चांगली असणार आहे. मग आपल्याला सुरुवातीपासून फक्त बाकीचं परीक्षण करायचं आहे असा विचार करून मी त्यांच्याबरोबर वास्तू पाहायला गेले. आणि ती वास्तू पाहताना वास्तुशास्त्राप्रमाणे रंग आहेत असं म्हणणाऱ्या घरामध्ये इतके चित्रविचित्र आणि डार्क रंग दिलेले होते की बास, म्हणजे पूर्वेला ऑरेंज, येलो आणि रेड याच्याच पट्टे ओढल्यासारखे रंग होते. कारण ते म्हणाले की आम्हाला एका वास्तूची माहिती असणाऱ्या व्यक्तीने सांगितलं की पूर्वेला नेहमी रेड, येलो किंवा ऑरेंज हे रंग चालतात. मग आता आमची पूर्व पूर्ण मोठी आहे, त्याच्यामुळे आम्ही हे असे रंगांचे पट्टे दिले की लाल रंग थोडा, ऑरेंज रंग थोडा आणि येलो रंग थोडा. आणि दक्षिणेची भिंत पूर्ण लाल केलेली होती, तर पश्चिमेची भिंत ही पूर्ण निळी होती आणि उत्तरेची भिंत ऑफ व्हाईट कलर आणि पिवळ्या कलरचा टिंट असणारी होती. अशा प्रकारे चार मुख्य दिशांचे कलर त्यांच्याकडे होते. म्हणजे गेल्याबरोबर ते रंग डोळ्यात भरत होते आणि डोळ्यांना त्रास होत होता. आता ज्यांनी कोणी वास्तूप्रमाणे रंग सांगितले असतील त्यांनी बरोबर सांगितले होते, कारण पूर्वेला रेड कलर, ऑरेंज कलर, कारण पूर्व ही उगवतीची दिशा आहे, सूर्य तिथे असतो. सूर्य सुरुवातीला लाल रंगाचा असतो, मग तो पिवळ्या रंगाचा होतो, मग मावळताना तो ऑरेंज कलरचा होतो, किंवा लाल, ऑरेंज आणि पांढरा अशा कलरचे सूर्याचे रंग असतात पहा. आणि त्याच्या उष्णतेच्या तीव्रतेप्रमाणे त्याचा रंग बदलत जातो. आणि पूर्वेचे ते रंग आहेत हे बरोबर आहे, पण अख्खी भिंत लाल किंवा अख्खी भिंत ऑरेंज किंवा अख्खी भिंत येलो हे योग्य नाही ना, कारण त्याच्यामुळे हे डार्क रंग ती उष्णता शोषून घेतं आणि लाईट मर्ज करतं. मग अशा वेळेस आपल्याला काय करायला पाहिजे, तर पूर्वेला ऑफ व्हाईट किंवा येलो टिंट असलेला कि अशा प्रकारचा किंवा आयव्हरी रंगाचा पेस्टल कलरमधला रंग द्यायला पाहिजे की ज्याच्यामुळे येणाऱ्या सूर्यप्रकाशाची पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याकडे येईल, अशा पद्धतीने रंग द्यायला पाहिजे. आणि मग या भिंतीवर काही रेड कलरच्या फुलांच्या फ्रेम्स, ऑरेंज कलरच्या फुलांच्या फ्रेम्स किंवा येलो कलर असलेले काही म्युरल्स किंवा काही शोपीस हे ठेवायला पाहिजे. म्हणजे वास्तूप्रमाणे ते रंग बरोबर होते. आता दक्षिणेला पूर्ण रेड जर दिला तर तो डोळ्यामध्ये एकदम शिरतो, कारण रेड कलर हा बेसिक कलर आहे आणि ऊर्जेचा अतितीव्र स्रोत आहे. मग अशा वेळेस दक्षिणेकडे ऑलरेडी पुष्कळ प्रकाश असतो, उष्णता असते आणि अशा वेळेस जर हा लाल लाल रंग पूर्ण दक्षिणेच्या भिंतीला दिलेला असेल तर तो डोळ्यामध्ये तर खुपतोच खुपतो, पण उष्णता शोषून घेतो. आणि सौरपथ कसा असतो, पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना तो कंप्लीट दक्षिण भाग तापवतो. मग हा जो लाल रंग आहे तो ती उष्णता शोषून घेईल आणि ती उष्णता शोषून घेऊन रि रिटेन करेल. त्याच्यामुळे त्या घरात राहणाऱ्या लोकांना जास्तीत जास्त उष्णतेला सहन करावं लागेल. पहा, ज्या ज्या गोष्टी तापतात त्या विस्कटतात. मग त्याप्रमाणे त्या घरात राहणाऱ्या लोकांची डोकी ही जर सतत तापत राहिली तर भांडणाचे प्रसंग सतत उभे राहणार ना. मग अशा वेळेस या भिंतीला जर लाईट रंगाचा रंग असेल तर आणि मग त्याच्यावर रेड कलरच्या फ्रेम्स किंवा मस्टर्ड कलरच्या फ्रेम्स किंवा पिवळ्या रंगाच्या फ्रेम अशा जर लावल्या तर त्या जास्त सुदनिंग होतात. म्हणजे आकर्षण तर घेतातच घेतात, पण त्या रंगांचा इफेक्टही आपल्याला मिळू शकतो. आता पश्चिमेची भिंत त्यांनी डार्क ब्ल्यू करून टाकली होती आता आहे आणि इतका डार्क अंधार त्या निळ्या रंगामध्ये तो आणखीन डार्क होतो. म्हणजे शनी महाराजांना आपण आपल्या घरामध्ये जास्त आग्रहाने बोलवून घेतो. मग जिथे जिथे शनी महाराज आले तिथे तिथे विलंब आलाच. मग असा हा निळा रंग इथे चालणार नाही ना, इतका डार्क रंग. फिक्का निळा रंग चालेल, निळ्या रंगाच्या काचा चालतील, निळ्या रंगाच्या फ्रेम चालतील, निळ्या रंगाचे पडदे चालतील, पण कंप्लीट भिंतीला डार्क निळा रंग हा दिलेला मुळीच चालणार नाही. मग त्या त्याच्यानंतर उत्तरेच्या दिशेला पाहिल्यानंतर उत्तरेच्या दिशेला त्यांनी गुलाबी आणि पांढरा टिंट असलेला असा रंग दिला होता. तो एक वेळ बरा होता, पण म्हणजे तो डोळ्याच्या डोळ्यात खुपत नव्हता. पण उत्तरेचा रंग हा ला व्हाईट कलरचा किंवा फिरोजा कलरचा किंवा लाईट ग्रीन कलरचा असा जर असता तर जास्त एनर्जी दाखवणारा असता. मग त्यांना मी म्हटलं की तुम्हाला असं करता येईल का, आता तुम्हाला रंग बदलायचाच आहे, मग त्यावेळेस तुम्ही जर या पद्धतीने रंगाची रचना केली म्हणजे ऑफ व्हाईट, पेस्टल, पांढरा अगदी नको पण आयव्हरी किंवा येलो टिंट असलेला, की ज्याच्यामुळे प्रकाशाचं नियोजन केलं जातं आणि नियंत्रित प्रकाश आपल्याकडे येईल, त्याची पूर्ण ऊर्जा आपल्याला मिळेल आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घेता येईल. त्याचप्रमाणे त्या त्या दिशांच्या भिंतींवर जर त्या रंगांचे म्हणजे रेड, ऑरेंज, येलो कलरमधल्या फ्रेम्स या पूर्वेला, मस्टर्ड आणि चॉकलेटी रंगाच्या फ्रेम या दक्षिण दिशेला किंवा तांब्यासारखा धातू जर दक्षिण दिशेला लावला, त्याची म्युरल्स लावली तर जास्त आकर्षक होतात. त्याचप्रमाणे पश्चिमेचे पडदे लाईट ब्लू किंवा ग्रीन कलरचे, लाईट ग्रीन अशा पद्धतीने जर केले किंवा तिथे फ्रेम लावल्या, त्याचे पडदे केले तर ते जास्त आकर्षक दिसतील आणि वास्तूच्या कलरप्रमाणे त्याचा इफेक्टही आपल्याला मिळेल. आणि उत्तर दिशा ही जास्तीत जास्त ओपन हवी, खुल्या दिया खोली असावी, तिथून हवा खेळती राहावी, म्हणून मग तिथे आयव्हरी, व्हाईट किंवा लाईट पिंक किंवा लाईट येलो टिंट असणार आहे असे जर रंग असतील आणि मग त्याच्यावर निरनिराळी पेंटिंग, झाडाची चित्र किंवा निरनिराळे पा पाण्याचे स्रोत असलेली पेंटिंग्स किंवा फोटो फ्रेम लावल्या तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो पहा. आणि वास्तूप्रमाणे आपण या सगळ्या गोष्टी तिथे आणल्यात याचा आपल्यालाही समाधान होतं. म्हणजे आता ज्यावेळेस आपल्याला पूर्व आणि आग्नेय यांचा विचार करा, कारण पूर्व आणि दक्षिणेच्या मधली आग्नेय असते, म्हणजे त्या भागामध्ये आपल्याला लाल, हिरवा आणि पांढरा, पांढरा रंग सगळीकडेच चालणार आहे, कारण पांढरा रंग एनर्जी देणार आहे आणि जी जी निगेटिव्हिटी आहे ती रिफ्लेक्ट करून बाहेर टाकणार आहे. म्हणून घराला साधारण पेस्टल कलरमध्ये छत नेहमी आपण पांढऱ्या रंगाचं करतो पहा, म्हणजे जेव्हा जेव्हा सिलिंगचा रंग असतो तो पूर्ण पांढरा असतो की जो आपल्याला जास्तीत जास्त प्रकाश आणि एनर्जी देतो. मग पूर्व, आग्नेय आणि दक्षिण दिशेमध्ये जर या अशा पेस्टल कलरचा वापर केला आणि त्याच्यावर लाल, हिरव्या, पांढऱ्या फ्रेम्स लावल्या, चित्र लावली किंवा निरनिराळी निसर्गचित्र तिथे लावली तर ती जास्त आकर्षक होतात पहा. किंवा आग्नेयामध्ये जर अग्नीसारखं चिन्ह किंवा कमंडलू, पितळेचा कम कमंडलू अशासारख्या गोष्टी जर ठेवल्या तर त्या जास्त आकर्षक वाटतात. आता दक्षिण आणि पश्चिम याच्यामधली नैऋत्य दिशा आहे. मग या नैऋत्य दिशेवर राहूचा अंमल असतो. मग तिथे पिवळा किंवा केशरी रंग चालतो पहा आपल्याला. मग अशा वेळेस तिथे लाईट पिवळा किंवा लाईट केशरी हे जर रंग दिले किंवा या रंगाचे पडदे वापरले, त्या रंगाच्या फ्रेम्स वापरल्या, त्या रंगाची पिक्चर्स वापरली तर ती जास्त चांगली. सूर्यफुलासारखी जी चित्र असतात ती जर इथे लावली तर ती जास्त एनर्जी देणारी असतात. आता वायव्य दिशा म्हणजे पश्चिम आणि उत्तरेच्या मधली दिशा जी असते ती वायव्य दिशा असते. आणि वायव्य दिशा इथे चंद्राचं प्रभुत्व आहे पहा. मग तिथे चंदेरी, पांढरा किंवा फिक्कट निळा रंग अशा प्रकारचा रंग चालतो, कारण इथे वायुतत्व विराजतं. मग वायुतत्वाला आकार नाही आहे. मग इथे मात्र आपण वेगवेगळे पडदे वापरले, ते सुद्धा चंदेरी रंगाचे, पांढऱ्या रंगाचे किंवा फिक्कट निळ्या रंगाचे, काचा त्याच्यावर पेंटिंग केलेले असं जर वापरलं तर ते जास्त वास्तूला धरून योग्य होतं. त्याचप्रमाणे ईशान्य दिशा, ईशान्य दिशा ही देवतेची दिशा आहे आणि ती पूर्व आणि उत्तर यांच्यामध्ये येते. मग ही दिशा हलकी पाहिजे, एनर्जेटिक पाहिजे, ओपन पाहिजे, तिथे व्हेंटिलेशन चांगलं पाहिजे. मग इथे पांढरा, गुलाबी किंवा फिक्का पिवळा की जो गुरुतत्वाचा रंग आहे अशा रंगाचा वापर इथे केला तर चालतो. मग आपला देवारा लाकडी असेल, त्याला दरवाजे असतील, पितळेच्या घंट्या असतील तर ती एक वास्तूची रेमेडीज होते. मग पांढरा रंग असेल तर पांढऱ्या रंगाची फुलं किंवा पांढऱ्या रंगाचं पेंटिंग तिथे असतील किंवा मे मेटल वापरताना पिवळ्या रंगाच्या घंट्या, पिवळ्या रंगाचा ओम अशा पद्धतीने आपण तिथे वापरू शकतो. म्हणजे वास्तूप्रमाणे हे सगळे रंग आपण आपल्या घराला देतो. की असं नाही आहे की हा प्युअर रंग आहे तोच द्यायला पाहिजे. जसं माझ्या क्लायंटनी केलं होतं की पिवळा, ऑरेंज, येलो असे पट्ट्यासारखा सप्तरंगी घर करायचं नाही की ज्याच्यामुळे ते चित्रविचित्र वाटेल आणि तिथे आपल्याला शांतता आणि स्वस्थता लाभणार नाही. कारण घर म्हणल्यावर तिथे सा स्वस्थता वाटली पाहिजे, शांतता वाटली पाहिजे, घराची ओढ वाटली पाहिजे. आपण तिथे फक्त रेस्ट हाऊससारखं आलो आहे असं नाही वाटलं पाहिजे. तर म्हणून या रंगांचा परिणाम आपल्या जीवनावर अतिशय मोठ्या प्रमाणात होतो, कारण रंगात आपण रंगून जातो आणि ते रंग आपल्या आयुष्याला खुलवतात. मग असे रंग वास्तूमध्ये आपल्याला नेमकेच रंग उचलून करायला पाहिजेत नाही का? तर वास्तूप्रमाणे हे रंग आपल्याला वापरता येतात.
आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअरही करा. तुम्हाला जर काही शंका असतील तुम्ही जरूर आम्हाला विचारू शकता. धन्यवाद.